नमस्कार, Live Marathi प्रस्तुत प्रगतीपुस्तक प्रभागाचं या कार्यक्रमात आपलं स्वागत. गेल्या पाच वर्षात kolhapur महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी आपापल्या प्रभागांचा केलेला विकास, त्या प्रभागांचं त्यांच्याविषयी असलेलं मत या विषयाचा आपण संपूर्णपणे मागोवा घेतो आहोत या वृत्तमालिकेच्या माध्यमातून. आज आपल्यासोबत आहेत जवाहरनगर प्रभागाचे नगरसेवक माननीय भूपाल शेटे, ज्यांनी kolhapur महानगरपालिकेचं उपमहापौरपद सुद्धा भूषवलेलं आहे. भूपाल शेटे म्हणजे kolhapur महानगरपालिकेच्या सभागृहातलं एक मोठं नाव. तसं बघायला गेलं तर गेली वीस वर्ष ते नगरसेवक म्हणून सभागृहात प्रतिनिधित्व करतायत आणि भूपाल शेटेंनी एखादा प्रश्न हातात घेतला म्हणजे त्या प्रश्नाची सोडवणूक होईपर्यंत ते त्याचा पाठपुरावा करणार हे जणू लिहिलेलं आहे. गेली अनेक वर्ष आपल्या अभ्यासपूर्ण शैलीनं कधी आक्रमकपणे त्यांनी महापालिकेच्या सभागृहामध्ये विविध विषयांना वाचा फोडलेली आहे. विविध प्रश्नांकडे महापालिका सभागृहाचं, पदाधिकाऱ्यांचं, आयुक्तांचं, अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. अनेक जणांवर त्यांच्यामुळं कारवाई झाली आहे, पण ती कारवाई ही महापालिकेच्या हितासाठी, kolhapur शहराच्या हितासाठी झालेली आहे, ही उल्लेखनीय बाब आहे. गेल्या वीस वर्षात त्यांनी जो काही महापालिकेच्या सभागृहात उमटवलेला स्वतःचा ठसा आहे तो निश्चितच अमिट असा आहे. येणाऱ्या नगरसेवकांना भूपाल शेटे यांच्या कारकिर्दीचा अभ्यास करावा लागेल आणि त्या अभ्यासातून निश्चितच त्यांची कारकीर्द बहरेल हे खात्रीदायकपणे सांगता येईल. आज आपल्यासोबत स्वतः भूपाल शेटे आहेत. गेल्या पाच वर्षात त्यांनी या प्रभागामध्ये जे काही विकास कामं केली, ज्या काही सुधारणा केल्या, त्या सुधारणांचा मागोवा आपण आज घेणार आहोत. स्वागत आहे आपलं लाईव्ह मराठीमध्ये.
नमस्कार.
पहिला प्रश्न माझा आपल्याला असा आहे की पाच वर्षांपूर्वी ज्या वेळेला जवाहरनगर प्रभागातून तुम्ही निवडून आलात त्यावेळेला या प्रभागाची अवस्था कशी होती आणि गेल्या पाच वर्षात ज्या प्रभागाच्या अडचणी होत्या, ज्या समस्या होत्या, त्या सोडवण्यात तुम्ही कितपत यशस्वी ठरलात?
प्रभाग क्रमांक साठ जवाहरनगर या मतदारसंघामध्ये मला जनतेनं फार मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं. प्रथमतः त्या सर्वांचं मी आभार मानतो. ज्या वेळेला मी निवडणूक लढवल्यानंतर माझ्या लक्षात आलं प्रचारला जाताना की हा भाग अविकसित झालेला आहे आणि अविकसित राहिल्यामुळं या ठिकाणी रस्त्याची समस्या होती, पिण्याच्या पाण्याची समस्या होती, ड्रेनेज लाईनची समस्या होती, गटरची समस्या होती. त्या मतदारसंघामध्ये एकही हॉल नव्हता. त्यामुळं अनेक नागरिक मला सांगायचे की साहेब, आम्ही तुम्हाला निवडून देणार आहे, पण तुम्ही आम्ही सांगितलेली जी कामं आहेत ती तुम्ही केली पाहिजेत. त्यांना मी निवडून द्यायच्या अगोदरच वचन वचन म्हणजे त्यांना एक वचन दिलं की मी निवडून आल्यानंतर मी संपूर्ण तुम्हाला जी मी वचन दिलेलं आहे त्या वचनाची मी पूर्तता करणार आहे. आणि आज मला खरोखर आनंद होतोय की या मतदारसंघामध्ये जवळजवळ आठ कोटी रुपयेची विकास कामं करून या मतदारसंघाचा प्रश्न म्हणजे अविकसित राहिलेला अनेक रस्ते असतील, गटर असतील, पिण्याच्या पाण्या ह्या संपूर्ण आपण केलेल्या आहेत. आणि मला अभिमान आहे, मी त्या मतदाराचे आभार मानतो की kolhapur महापालिकेमध्ये संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानमध्ये माझ्या प्रभाग क्रमांक साठचा हा पहिला नंबर आलेला आहे आणि ह्याचं श्रेय सगळं जनतेला आहे.
प्रभागाचा नगरसेवक म्हणून तुम्ही केलेलं काम हे निश्चितच कौतुकास्पद आहे, पण त्याचबरोबर kolhapur शहराचे उपमहापौर म्हणून तुम्ही जी कारकीर्द गाजवली किंवा जो कार्यकाळ तुम्हाला मिळाला त्या कार्यकाळामध्ये सुद्धा तुम्ही काही ठळक गोष्टी केलेल्या आहेत ज्या तुमच्या नेतृत्वाखाली किंवा तुमच्या सहकार्यानं झालेल्या आहेत, त्या नेमक्या कोणत्या?
म्हणजे पहिल्यांदा एक आव्हानात्मक काम होतं की ज्या छत्रपती शाहू महाराजांनी ह्या संपूर्ण ज्या महाराजांचं नाव, ज्या महाराजांच्या कार्याची दखल जगानं घेतलेली आहे की छत्रपती शाहू महाराजांचा सारखा राजा झाला नाही आणि त्यांच्या समाधीचं काम हे अपूर्ण अवस्थेत होतं. आणि माझी संपूर्ण कारकीर्द, उपमहापौरची कारकीर्द मी अक्षरशः पणाला लावली आणि त्यावेळचे महापौर आदरणीय मोरे मॅडम आणि मी आमच्या कारकिर्दीमध्ये छत्रपती शाहूराजांच्या समाधीचं काम झालं. आज जगातलं जरी लोक आले तर पहिलं वंदन करायला त्या छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीजवळ येतील. तो माझ्या जीवनातला सर्वोच्च असा हा आनंदाचा क्षण आहे.
घोटाळेबाजांच्या पोटात धडकी भरवणारं नाव म्हणजे भूपाल शेटे. भूपाल शेटेंनी अनेक घोटाळे उजेडात आणले. मग तो संपूर्ण राज्यात गाजलेला टी डी आर घोटाळा असो किंवा घरफाळा घोटाळा असो, ज्याची चर्चा आज सुरूच आहे, त्याचबरोबर पार्किंग घोटाळा असो, असे अनेक घोटाळे उघडकीला आणून दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करावं लागणं, त्यांच्यावर फौजदारी करणं, अशा ज्या काही शिक्षा आहेत त्या भूपाल शेटेंनी द्यायला लावल्या आणि ज्यामुळं kolhapur शहराच्या सर्वसामान्य जनतेचे हजारो कोटी रुपये वाचलेले आहेत. त्याबद्दल मला तुम्ही सांगा की तुमच्या या वीस वर्षाच्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत हे जे घोटाळे समोर आले ते घोटाळे तुम्ही कसे उघडकीला आणले?
शहरामध्ये फार महत्त्वाचा जो घोटाळा गाजला तो टी डी आर घोटाळा. टी डी आर घोटाळ्याच्या संदर्भात मी माहिती अधिकारात पेपर मिळवले, महसूलचे मिळवले, जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळवले, महापालिकेचे मिळवले, जवळजवळ सात ते आठ हजार पेपर मी आर टी I खाली मिळवले आणि त्याचा मी अभ्यास सुरू केला. kolhapur महापालिकेनं हजारो कोटीचा टी डी आर दिलेला आहे. तर प्रत्यक्ष जागेवर जाऊन मी पाहणी केली की बाबा टी डी आर देणारी जागा दोन एकर, प्रत्यक्ष जागेची मी काही आमच्या आर्किटेक्ट इंजिनियरकडून त्याचे मेजरमेंट घेतलं आणि कागदपत्र पाहिले असता ती जागा पाच एकर निघाली. म्हणजे हे टी डी आर माफिया, महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी हे दोन एकरचा सात बारा पाच एकरचा करतात, कब्जेपट्टी पाच एकरचे करतात, इस्टिमेट पाच एकरचे करतात. आणि ह्याप्रमाणे मी स्थायी समितीमध्ये, सभागृहामध्ये ह्याच्यावर कागदपत्र जी माझ्याकडे आहेत ती मी देऊन ह्याच्यावर आवाज उठवायला सुरू केलं. अनेक वेळा बऱ्याच जणांचा दबाव आला, पण मी माझे हात स्वच्छ असल्यामुळं मी कोणत्याही दबावाला प-, बळी पडलो नाही. आणि जनतेच्या कोट्यावधी रुपयावर दरोडा घालणारी ही एक वृत्ती होती ती ठेचण्याचं काम मी केलं आणि त्यात मला यश आलं. वीस कोटीचा टी डी आर घोटाळा जो मी धैर्यशील पांडुरंग यादव नावासकट सांगतो त्यांचा मी जी काढला, कारण माहिती अधिकारात पेपर मला मिळाले, तो काढल्यानंतर त्यामध्ये आमचे महापालिकेचे तीन अधिकारी त्यांच्यावर तीन तीन इन्क्रीमेंटची निलंबनाची कारवाई झाली. त्यामध्ये आमचा हवळ सर्वे सस्पेंड झाला, दोन मंडल अधिकारी सस्पेंड झाले, एक तलाठी सस्पेंड झाला, भूसंपादन विशेष अधिकारी म्हणजे हे उपायुक्त आयुक्तच्या लेवलचं पद आहे त्यांच्या तीन इन्क्रीमेंट घालवल्या आणि ह्यामध्ये जवळजवळ वीस कोटी रुपयेवरचं जे महापालिकेचं जनतेचं जे नुकसान होणार होतं, कारण सर्वसामान्य नागरिक आपल्या कष्टातून घर बांधतोय आणि त्याच्यावर हा टी डी आर घ्यायचा आणि तो भोगस. त्यामुळं बिद्री मॅडमनी सभागृहात माझं अभिनंदन केले की शेटे साहेबांनी फार मोठं काम केलेलं आहे आणि त्यांनी माझा सभागृहात सत्कार केला आणि जवळजवळ पाच अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित केलं. निलंबित करून थांबलो नाही, मॅडमना म्हटलं की बाबा आपण पोलीस केस करायला पाहिजे, तर त्यावेळच्या सगळ्या आयुक्तांनी मला सहकार्य केलं, शिवशंकर साहेबांनी केलं, अभिजित चौधरींनी केलं आणि वीस महापालिकेचे कर्मचारी, अधिकारी, महसूलचे अधिकारी यामध्ये ज्या ज्या वकिलांनी खोट्या एन ओ सी दिल्यात त्यांच्यावर सगळ्यांच्यावर राजारामपुरी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद आहे. आता त्यानंतर मी हायकोर्टातही जातोय. यामध्ये या कर्मचाऱ्यांना सात सात वर्षे शिक्षा होणार आहे आणि ती कोणत्याही परिस्थितीत न्यायालय त्यांना शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. पण जनतेचं होणारं नुकसान, महापालिकेचं होणारं नुकसान मी थांबवलं आणि ह्या अधिकाऱ्यांना जेलची हवा खायला लवकरच लागणार आहे आणि आपण समक्ष पाहणार आहात.
टीडीआर प्रमाणेच आणखी एक घोटाळा महापालिकेच्या वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय, तो म्हणजे घरफाळा घोटाळा. सर्वसामान्य माणसाचा घरफाळा थकला की त्याच्यावर जप्ती, वसुली, वॉरंट असे नाना प्रकार महापालिकेतर्फे अवलंबले जातात. पण अनेक बड्या धेंड्यांना कोट्यवधी रुपयांचा घरफाळा माफ केला जातो, चुकीच्या पद्धतीनं घरफाळ्याची आकारणी केली जाते आणि या विषयालाही आपण वाचा फोडलीत, या विषयाचाही तुम्ही पाठपुरावा केलात. नेमकी त्याची पार्श्वभूमी काय आहे?
हा, आता घरफाळा घोटाळ्याचे पण मी सात आठ हजार पेपर मिळवले. गेली एक दीड महिना ज्यांनी ज्यांनी ॲग्रीमेंट केल्या, बोगस ॲग्रीमेंट केल्या, महापालिकेला एक वेगळ्या दाखवायच्या, अधिकाऱ्यांनी त्यामध्ये कशा पद्धतीचे घोटाळे करून महापालिकेचं ह्या तीन कोटी अठरा लाखामध्ये जे महापालिकेचं नुकसान झाले, परत चार प्रकरणामध्ये ह्या संजय भोसलेनं अकरा कोटीचं नुकसान केलेलं असं आयुक्त म्हणतात, प्रशासन म्हणते, पण दबावाखाली सगळे पेपर लपवून ठेवलेले असतात. ते पेपर घेऊन मी माहितीच्या अधिकाराखाली जे असे असे बरेच पेपर आहेत, ह्या अधि ह्या संजय भोसले देखील सह्या आहेत, तर हे पेपर मी जनतेसाठी जाहीर करतोय. मी कुणाला अकरा कोटी दंड करत नाही, मी कुणाला पाच कोटी दंड करत नाही, ह्यांनीच सवलत दिलेली असत्या आणि वरून पैसे घेतलेले असतात, त्या गोष्टीला माझा विरोध आहे. आता ह्या घरफाळा घोटाळ्याविषयी थोडक्यात मी आपल्याला सांगतो की तीन कोटी अठरा लाखाचा हा घरफाळा घोटाळा हा घोटाळा दोन हजार तीन, चार, पाच, नऊ, दहा, अकरा, बारा पासूनचा आहे.
आता संजय भोसलेनं काय केलं, दोन हजार नऊ दहा अकरा तेरा पर्यंत हा कर निर्धारक संग्राहक होता, त्याच्या अगोदर हा क्लार्क होता. म्हणजे हर्षद मेहता तेलगी घोटाळ्याला लाजवला असा हा घोटाळा आहे. आणि हे जे कागदपत्र आपल्याकडे आहेत त्यामध्ये ह्या संजय भोसलेनं काय केलं, त्याच्या कारकिर्दीत जी त्यानं सवलत दिलेली होती, त्याच्या कारकिर्दीत जी ते त्यानं कोट्यावधी रुपये लोकांना सवलत दिली, ती सगळी सवलत ह्यानं या चार अधिकाऱ्यांच्यावर फायनल करून त्यांना निलंबित केलं. माहिती अधिकारात घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की संजय भोसलेच्या अशा सह्या आहेत त्या केसेस फायनल करताना, तर तीन कोटी अठरा लाख मध्ये जवळजवळ दोन कोटी वीस लाखाची जबाबदारी त्यानं मी केलेलं आहे म्हणून या घरफाळा चौकशी समितीच्या अंतिम अहवालामध्ये जाहीर केलं त्यानं की बाबा हे तीन कोटी अठरा लाखाचं जे मी केलेलं आहे ते माझ्या कारकिर्दीत केलेलं आहे, असं त्यानं स्वतः म्हणजे घरफाळा चौकशी समितीसमोर लिहून दिलेलं आहे. पण अठरा प्रकरण अठरा प्रकरणामध्ये मी आयुक्तांना आणि सभागृहात विचारलं की चार प्रकरणात कारवाई कशी, इतर चौदा मला दाखवा. तर चौदा मध्ये बारा प्रकरणात संजय भोसले आला आणि त्याला प्रशासनानं सात नोटीस दिलेल्या आहेत. मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की त्याला ह्या प्रकरणात निलंबित करून आयुक्त त्याला लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये, म्हणून मी म्हणलं बघा फिर्यादीचा झाला आरोपी, म्हणजे ज्या माणसानं फिर्याद दिल्या तोच आरोपी आहे. ह्यानं पोलीस खात्याला फसवलं, न्यायालयाला फसवलं, आयुक्तांना फसवलं, महासभेला फसवलं, स्थायी समितीला फसवलं. कारण कोणताही घोटाळा झाल्यानंतर तो स्थायी समितीला द्यावा लागतो. General body is a supreme authority, त्या बॉडीला द्यावं लागतंय. ह्यानं कुणाचीही परवानगी घेतली नाही. ह्याला वाटलं की आपण आता वाचणार आहे, पण माहिती अधिकारामध्ये तो अडकलेला आहे. अकरा चार प्रकरणात अकरा कोटीची सवलत दिलेलं आयुक्त आदरणीय चौधरी साहेबांनी, तत्कालीन आयुक्त चौधरी साहेबांनी सांगितलेलं आहे की ह्या या प्रकरणात संजय भोसलेनं अकरा कोटीचं नुकसान केलेलं आहे. ते ह्याने लपवून ठेवलेलं, मी ते फॉलोअप करावले, जनतेपासून लपवून ठेवलेलं, ह्याच्यावर कारवाई व्हावी यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत आणि आपल्याला यामध्ये यश आलेलं आहे.
एकूणच घरफाळा घोटाळा असो किंवा पार्किंगचा घोटाळा असो, टी डी आर घोटाळा असो, प्रत्येक घोटाळ्याची पाळंमुळं खणून काढण्यात भूपाल शेटेंनी यश मिळवलेलं आहे. अनेक अधिकाऱ्यांना, दोषी कर्मचाऱ्यांना त्यांनी निलंबनाची कारवाई करायला भाग पाडलेला आहे. त्याचबरोबर त्यामुळं महानगरपालिकेचे आणि पर्यायानं kolhapur च्या सर्वसामान्य जनतेचे कोट्यवधी रुपये भूपाल शेटेंमुळे वाचलेले आहेत. खऱ्या अर्थानं आज बघायला गेलं तर प्रत्येकाची संस्कृती किंवा प्रत्येकाची मानसिकता ही अलीकडं भ्रष्टाचाराकडे झुकलेली असते. अशा वेळेला महात्मा गांधींच्या विचारानं चालणारा एक सच्चा लोकसेवक म्हणून भूपाल शेटेंचं नाव प्रामुख्यानं घेतलं जाईल.
त्यांनी भविष्यकाळातही kolhapur महानगरपालिकेच्या माध्यमातून kolhapur च्या जनतेची सेवा करावी या शुभेच्छा तर आहेतच, पण त्याचबरोबर आणखी एक भूपाल शेटेंचं वैशिष्ट्य म्हणजे गेली कित्येक वर्ष ते kolhapur आतल्या शेंडा पार्क इथल्या कुष्ठरुग्णांसाठी अव्याहतपणे काम करतायत. कुठल्याही प्रसिद्धीचा हव्यास न धरता, कुठल्याही मदतीची अपेक्षा लोकांकडून न करता पदरमोड करून स्वखर्चातून ते त्या कुष्ठरुग्णांची सेवा करतायत. बाबा आमटेंचं व्रत त्यांनी जोपासलंय असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. नेमकं हा प्रवास कसा होता, ह्या कुष्ठरुग्णांची सेवा करण्याची प्रेरणा त्यांना कशी मिळाली, याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अत्यंत म्हणजे माझ्या जीवनातलं जे म्हणजे ज्या कामाला बाबा आमटेंच्यामुळं मी आकर्षित गेलो त्या कुष्ठरोगी बांधवांची सेवा म्हणजे जीवसेवा, ह्या जीवसेवापेक्षा जगातली कुठलीही सेवा श्रेष्ठ नाही असं ते बाबा आमटेंच्या आनंदवनामध्ये गेल्यामुळं माझ्या लक्षात आलं. आणि kolhapur मध्ये ज्या वेळा कुष्ठरोगी बांधव आमच्या या जवाहरनगर, सुभाषनगर, शेंडा पार्कपासून जायचे, मी पहिल्यांदा छत्रपती शाहू महाराजांचं या ठिकाणी मनपूर्वक म्हणजे त्यांची आठवण म्हणून सांगतो की ज्या छत्रपती शाहू महाराजांनी समाजापासून घरच्यापासून वंचित असणाऱ्या कुष्ठरोगी बांधवांना पाचशे एकर जागा दिली. आज जे तुम्ही मेडिकल कॉलेज वगैरे बघताय, कृषी महाविद्यालय, हे सगळं छत्रपती शाहू राजांनी दिलेल्या जागेत आहे. मग एखादा कुष्ठरोगी बांधव चालला की लोक त्यांना दगडं मारायचे, म्हणजे ज्यांचा वारा लागला म्हणून की हा कुष्ठरोग होईल म्हणून दगडं मारायचे. आणि मी ऐन विसाव्या वर्षी, एकवीस बावीसाव्या वर्षी कॉलेजच्या लाईफमध्ये मी म्हटलं बाबा हे माझेच आई वडील असते तर, आणि हे लोक अशी दगडी मारायली तर, मग आम्ही लोकांचं परिवर्तन करायचं की बाबा हे आपल्या घरातलेच आहेत आणि कुष्ठरोग हा हा काही दैवी कोप नाही आहे, हा काही संसर्गजन्य नाही, कारण मी चाळीस वर्ष कुष्ठरोगी बांधवांच्या सेवेत आहे, मग मला कुष्ठरोग व्हायला पाहिजे. कुष्ठरोग हा जो नागरिक ज्या नजरेनं बघतोय तो खरा कुष्ठरोगी आहे. माझा कुष्ठरोगी बांधव हा कुष्ठरोगी नाहीच आहे, कारण कुष्ठरोग हा व्यंगानं होतोय. आपल्या बुद्धिमत्तेमध्ये काही फरक पडत नाही, आपल्या विचारामध्ये फरक पडत नाही. मग त्या लोकांना दगडं मारायचे, त्यांना ओढ्याचं पाणी मिळायचं नाही. मग सुदैवानं त्या काळी माझे वडील आम्ही त्यांना पाण्याची व्यवस्था करून दिली. त्यांच्या घरात आम्ही स्नेहभोजन करतोय, अजूनही करतोय. तुम्ही ज्या घरात आलाय ह्या घराची देखील पायाभरणी मी कुष्ठरोग्याच्या हस्ते केलेली आहे. मग माझ्या लक्षात आलं की ह्या लोकांना दगडं मारली जातात. साधा पोस्टमन जरी त्यावेळी आला तर असा वर उभा राहायचा आणि पत्र टाकायचं, मग आम्ही त्याला खाली आणायचं. रिक्षामध्ये कोण घेत नव्हतं, आता रिक्षामध्ये घेतात. हे ज्या पलीकडे सांगतो की दवाखान्यामध्ये पण त्यांना कोण घेत नव्हतं. मग आम्ही जाऊन आंदोलन करायचे, सी पी आरमध्ये जायचं, महापालिकेमध्ये जायचं, आंदोलन करायची. आणि जीवसेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी आम्ही कामाला सुरुवात केली.
मग त्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आला, मग kolhapur आतल्या चांगल्या चांगल्या शाळेमध्ये मी घातलं. आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की कुठल्याही नागरिकाला न त्रास देता माझा जो चर्मोद्योग व्यवसाय आहे, माझी मिसेसनं स्वतः शिक्षकाची नोकरी केलेली आहे, मुलगी डॉक्टर आहे, मुलगा इंजिनियर आहे आणि माझ्या कोल्हापुरी चप्पलच्या व्यवसायातले रोज पैसे काही त्या गरिबांच्यासाठी, कुष्ठरोग्यांच्यासाठी आम्ही काढतोय. असं तीस वर्ष चालू आहे. तर त्या मुलांना घरी सन्मानानं आणून जे माझ्या मुलांना मी कपडे गणवेश घेतोय तेच त्यांना तीस वर्षे घेतोय. मग पूर्वी त्यांची जवळजवळ दो-, दोन अडीचशे मुलं होती, आता एकशे पासष्ट मुलं आहेत. दुसरं, ज्या बांधव त्या ठिकाणी हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर पण काही काही डॉक्टर प्रामाणिक आहेत, काही डॉक्टर त्यांना हात लावायचे नाहीत, मग आम्ही कुष्ठरोग्यांना मिठ्ठ्या मारून दाखवायच्या. तर तिथं जे पेशंट आहेत त्या पेशंटना आम्ही काही ज्या वस्तू वापरतोय त्या वस्तू त्यांना मी देतोय. म्हणजे मी जे काय वापरतोय वस्तू वापरतोय किंवा जीवनावश्यक वस्तू आम्ही ज्या काय वापरतोय, ज्या काय सुविधा, त्याच प्रकारे त्यांना आपण प्र-, म्हणजे प्रत्येक वर्षी देतोय. मग kolhapur महापालिकेमध्ये मी सातत्यानं आवाज उठवला की कुष्ठरोगी बांधव समाजापासून वर-, घरच्यापासून वंचित आहेत, त्यांना पोषणाची जबाबदारी महापालिकेची आहे, पण हे लाल फितीचं शासन काही करायला तयार नाही, म्हणून मी शासनाशी लढा दिला. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की गेली आठ वर्षे कुष्ठरोगी बांधवांना दर महिन्याला पंधराशे रुपये मी महापालिकेकडनं मंजूर घेतलेले आहेत. जवळजवळ शंभर कुष्ठरोगी बांधवांना माझ्या ते पैसे त्या ठिकाणी दिले जातात, संजय गांधींचे दिले जातात. आता कुष्ठरोगी बांधव माझा स्वाभिमानी आहे, ना इलाज म्हणून तो भिक्षा मागतोय, खरं कधीही माझा कुष्ठरोगी बांधव कुठल्याही प्रकरणात कुठल्याही, अ, म, अशा, अ, ह्याच्यामध्ये तो अडकलेला नाही. तो काम मागतोय, पण त्यांची व्यंग असल्यामुळं लोक त्यांना काम देत नाहीत आणि अजूनही त्यांना स्वीकारलं जात नाही. म्हणून माझी बांधवांना सगळ्या म्हणजे शहरातल्या सर्व बंधू भगिनींना, सामाजिक सेवांना, संस्थांना बरेच मदत करतात, त्यांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या घरातीलच ती व्यक्ती आहे, त्यांना काम दिलं जात नाही, त्यांना व्यंग असल्यामुळं, त्यामुळं आपली आपल्या इच्छेनुसार जी काय मदत त्यांना करायची ती आपण करावी. दुसरं, बाबा आमटेंनी मला हे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये kolhapur शहरात आले आणि त्यांनी मानपत्र स्वीकारायच्या अगोदर माझा सत्कार केला, तो फोटो देखील तिथे आहे. आणि म्हणले, भूपाल तू हे माझं कार्य तू शेवटपर्यंत ठेवायचं. मी तुमच्या माध्यमातून सांगतो की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी कुष्ठरोगी बांधवांची सेवा कधीही सोडणार नाही. आणि छत्रपती शाहू महाराजांचं मी एक विचारांचा पाईक असल्यामुळं मी हे कार्य आयुष्यभर चालू ठेवणार आहे. माझी मुलंही सेवा करतात, माझी मुलगीही सेवा करते, माझी पत्नीही सेवा करते. आणि कुष्ठरोगी बांधवांना माझ्या किचन बेडरूमपर्यंत एंट्री असते. म्हणजे कुष्ठरोगी बांधव आला की बाहेर बसा वगैरे असे बरेच लोक करतात, पण माझ्या संपूर्ण घरामध्ये कुष्ठरोगी बांधवांचा वावर आहे आणि त्यामध्ये जो आनंद आहे, त्यामध्ये जे प्रेम आहे. आणि दुसरं, आपण जी काय संपत्ती, सत्ता, संपत्ती मिळवतोय ती क्षणिक आहे, म्हणून आपण असेल तर देण्याचा प्रयत्न करावा, नसेल तर त्यांच्या आनंदात, त्यांच्या सुखदुःखात तरी आपण जायला पाहिजे. हे आपल्या माध्यमातून मी हे सर्व जनतेला आवाहन करतो की कुष्ठरोगी बांधवांची सेवा ही जगातली सर्वश्रेष्ठ सेवा आहे. मला भाग्य आहे माझं की मला त्या लोकांची सेवा करायला मिळाली.
आता पुन्हा मूळ विषयाकडे वळूया. गेले पाच वर्ष जवाहर नगर प्रभागाचा नगरसेवक म्हणून काम करत असताना काही प्रश्न राहून गेले असतील करायचे, निधी अभावी असतील, नियोजनाअभावी असतील किंवा त्याची निकड नसल्यामुळे असेल, असे काही प्रश्न असतील. ते प्रश्न कोणते आहेत प्रामुख्यानं आणि त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तुम्ही पाठपुरावा कशा पद्धतीनं करता आहात?
आता मी आपल्याला सांगितलंच की मी आठ कोटी रुपयाच्या विकास कामाचा डोंगर या मतदारसंघामध्ये उभारला आहे. त्याचबरोबर माझे जे पूर्वीचे चार मतदारसंघात आहे किंवा शहरातील कुठलाही नागरिक माझ्याकडे आला तर मी त्याचं प्रामाणिक काम करतोय. कारण नगरसेवकाचं कामच हे आहे की लोकांनी नगरसेवक म्हणून निवडून दिल्यानंतर पूर्ण वेळ त्यांच्यासाठी देणं हे पहिल्यांदा नगरसेवकाचं काम आहे. त्यामुळे मी चाळीस वर्षे मी या समाजसेवेत आहे. पूर्ण वेळ समाजसेवा म्हणजे नागरिकांची सेवा केल्याशिवाय मला चैनच पडत नाही. म्हणजे नागरिक हे माझं टॉनिक आहे. <laughs> नागरिक हा माझा एक म्हणजे महाडॉक्टर म्हटलं तर चालेल की यांच्या प्रेमात यांच्या काम करण्यात जो आनंद आहे तो फार वेगळा आनंद आहे. या म- मतदारसंघामध्ये हॉलची मागणी होती. मी सुन्नत मुस्लिम जमात सिरत मोला येथे चाळीस लाखाचा हॉल बांधला. त्यामध्ये आदरणीय बंटी साहेबांनी स्वतःचे दहा लाख दिले, मी स्वतःचे दोन लाख रुपये घातले. असं जवळजवळ तिथं चाळीस पंचेचाळीस लाखाचा आम्ही हॉल केला. त्याचबरोबर तिथं मुलांची मागणी आली की एम एम ग्रुप म्हणजे तरुण मंडळाची मागणी आली की साहेब आम्हाला व्यायामशाळा पाहिजे. त्या व्यायामशाळेत पण देखील जवळजवळ बारा लाख रुपयाचे kolhapur महापालिकेमधून निधी देऊन आपण काम केलं. बंटी साहेबांनी स्वनिधीतून सहा लाख दिले, मी तिथेही माझे स्वतःचे लाख रुपये दिले. म्हणजे काही ठिकाणी ना नगरसेवकांनी पण महापालिकेच्या बरोबर अनेक नगरसेवक करतात, अनेक नगरसेवक दानशूर आहेत, त्यांच्याबद्दल मला अभिमानच आहे. पण अशा अनेक सेवाभावी संघटना संस्था यांनी देखील अशा पद्धतीची जी काही कामं म्हणजे व्यायामशाळा असू देत, मुलांना एज्युकेशनसाठी कॉम्प्युटर देणे असू देत, या संदर्भात आमचे नगरसेवक मदत करतातच. म्हणजे आपलीही मदत तिथं व्हायला पाहिजे, हे एक म्हणजे महत्त्वाचा त्यातला विषय आहे. दुसरा महत्त्वाचा विषय की इथं एक लक्ष्मी वसाहतमध्ये छोटंसं गार्डन होतं, त्या गार्डनला एक आपण चांगलं रूप दिलेलं आहे. ज्येष्ठ असू देत, लहान मुलं असू देत, त्यांना एक तिथं आनंद मिळावा, कारण धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आता माणसाला मानसिक स्वास्थ्य पाहिजे, त्यासाठी गार्डनची गरज आहे. अनेक ठिकाणी आम्ही वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात केलं. दुसरं, या ठिकाणी या चार पाच मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे मी kolhapur महापालिकेमध्ये सातत्यानं संघर्ष करून, आणि दुसरं माहिती म्हणून सांगतो की अधिकारी पण म्हणतात की जनतेच्या हितासाठी भूपाल शेटे कसे बजेट पळवून नेतील काय सांगता येत नाही, त्यासाठी आपण नगरसेवक म्हणून काम करताना काही वेळेला मुकादम पण व्हावं लागते. मग काही लोक म्हणतात मुकादम कसं व्हायचं, अहो जनतेसाठी मुकादम व्हायलाच पाहिजे, आपण ते व्रत स्वीकारलेलं आहे. आणि प्रशासनाची माहिती असल्यामुळं, स्थायी समिती सभापती काम केल्यामुळं, परिवहन सभापती काम केल्यामुळं, अनेक I S अधिकारी लोकांच्या काम केल्यामुळं बजेट कसं पळवून आणायचं हे मात्र मला एक टेक्निक <laughs> एक चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे जनतेच्या हितासाठी. दुसरं, अकरा लाख लिटरची पाण्याची टाकी आपण मंजूर केलेली आहे. त्याचबरोबर पोलीस चौकीची जागा ही देखील एक बिल्डर बळकवणार होता, त्या ठिकाणी आपण पोलीस चौकीची केली. सिरत मोल्यामध्ये सहा कोटीची जागा, ही जागा तो बिल्डर त्या ठिकाणी पस्तीस फ्लॅट करणार होता. तिथल्या सर्व जनतेला माहीत आहे. तिथं पाच फ्लॅटची ऑफर होती मला, मी ती ऑफर ठोकरली आणि त्या ठिकाणी आज चाळीस लाख रुपयाची वास्तू उभा केली आणि संपूर्ण ते ग्राउंड आता आपण डेव्हलप करावले. तो एक मला मोठा आनंद आहे. kolhapur महापालिकेच्या चारशे शहात्तर जागा मी संपूर्ण शहरातल्या महापालिकेच्या मालकीच्या करून दिलेल्या आहेत. पण महापालिकेच्या जागा बळकवण्याची टोळे आहेत, टी डी आर माफी आहेत, ह्यांना मात्र मी लगाम लावण्याचं काम केलं. मी माझा नुसता प्रभाग बघत नाही, शहरामधील अनेक अशी कामं महापालिकेच्या ओपन पेस आहेत ते बळकवण्याचा प्रयत्न करतात, तिथं मी ब्रेक लावलेला आहे. कोट्यावधी रुपयाच्या जागा मी वाचवलेल्या आहेत. टी डी आरमध्ये कोट्यावधी रुपयाचं इनाम न भरता महापालिकेच्या ताब्यात जागा द्यायच्या आहे. तर आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यावेळेला राजाराम माने साहेब होते, त्यावेळेला त्यांनी माझा सत्कार केलेला आहे. अडीचशे कोटीचं इनाम मी या शासनाला मिळवून दिलेलं आहे. kolhapur महापालिकेकडे जागा येताना निर्भेद यायला पाहिजे. त्याचबरोबर आमच्या मतदारसंघामध्ये ड्रेनेज लाईन टाकलेले आहे, पिण्याची पाईपलाईन टाकलेले आहेत, गटर्स केलेले आहेत. त्यामुळं परत मेन म्हणजे शेंडा पार्क ते यल्लामा मंदिर रस्ता तीन कोटी रुपयाचा रस्ता केलेला आहे. कारण या रस्त्यानं रिक्षा चालली तर रिक्षावाला पॅसेंजरला म्हणायचं तुम्ही उतरा खाली, कारण रस्ता बरोबर नाही. अनेक लोकांना त्रास व्हायचा, येणाऱ्या ट्रॉ ट्रॉफिकवरनं टू व्हीलरवरनं जाणारे वृद्ध लोक, माता भगिनी मला सारखं म्हणायचे की साहेब हा रस्ता व्हायला पाहिजे. आज जर तुम्ही बघितला की शहरातील अतिशय सुंदर रस्ता आपण शेंडा पार्क ते यल्लामा मंदिर हा रस्ता तीन कोटी रुपयाचा केलेला आहे. माझ्या माहितीनुसार म्हणजे माझी एक कामाची पद्धत आहे, मी कधीही माझ्या राजकारणामध्ये किंवा इलेक्शनमध्ये जे काही उमेदवार निवडणुकीला उभारतात, निवडणूक झाली की मी त्यांच्या दारातच पहिलं काम चालू करतोय. कारण आपण कुठलाही राजकीय द्वेष बाळगायचा नाही. इलेक्शन हे राजकारणाचा भाग आहे. निवडणूक झाली की सगळे नागरिक माझे, त्यामुळं मला निवडून आल्यानंतर मला विरोधच राहत नाही. म्हणजे माझी कामाची पद्धत आहे. नाहीतर मी, आणि दुसरं असं माझं आहे की मला जिथं विरोध झाला तिथंच मी कामाची सुरुवात करते त्या नागरिकांच्या घेऊन. असा माझा जवळजवळ पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. मी वीस वर्ष नगरसेवक, माझी पत्नी पाच वर्षे, म्हणजे जनतेनं आम्हाला एवढं भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि भरपूर ही महापालिकेची संधी दिलेली आहे. जनतेचे उपकार फार आहेत, ते आपण फेडू शकत नाही. फेडू शकतोय कसं, फक्त आपण त्यांची कामं करून. म्हणजे माझं एक म्हणजे माझं स्वतःचं मत आहे की येणाऱ्या नागरिकाचं काम आपण जरी नाही झालं तरी त्याला एक आधार द्यायचं काम केलं पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. आणि मी मात्र माझ्या बा मी ज्या ज्या मतदारसंघामध्ये गेलेलो आहे त्या मतदारसंघ लोक बघायला येतील अशा पद्धतीचं मी काम केलेलं आहे. आणि शक्यतो माझ्या मतदारसंघामध्ये नव्वद टक्केच्या वर कामं झालेले आहेत. कारण नागरिकांचं काम केल्याशिवाय मला स्वतःला चैन पडत नाही. आणि मतदारसंघ असा करायचा की नागरिकांनी कायमस्वरूपी नाव घ्यायला पाहिजे.
कोरोनाच्या या संकट काळातही नगरसेवक म्हणून भूपाल शेटे यांनी भरीव कार्य केलंय. महाराष्ट्रातलं पहिलं कम्युनिटी क्लिनिक आयसोलेशन हॉस्पिटलमध्ये उभं करण्यामध्ये भूपाल शेटे यांचा सिंहाचा वाटा आहे.
आणखी बऱ्याच गोष्टी या कोरोना काळात नागरिकांच्या सोयीसाठी एक जबाबदार नगरसेवक, एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेल्या आहेत. नेमका कोरोनाच्या काळात काम करत असतानाचा अनुभव कसा होता किंवा तुम्ही काय काय सुविधा उपलब्ध करून देऊ शकलात याविषयी थोडंसं आम्हाला सांगा.
संपूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये पहिलं कम्युनिटी क्लिनिक माझी मुलगी स्वतः डॉक्टर असल्यामुळं पूजा शेटे आणि शहरातील सेवाभावी चाळीस डॉक्टरांच्या सहकार्यातून आमचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयसोलेशन येथे आम्ही कम्युनिटी क्लिनिक चालू केलं आणि त्याचा लाभ हजारो म्हणजे जे काही पेशंट आहेत त्यांना त्याचा लाभ झालेला आहे. त्याचबरोबर या कोरोनाच्या काळामध्ये चार पाच मतदारसंघामध्ये माझा सातत्यानं संपर्क असल्यामुळं त्या लोकांनी मला निवडून दिल्यामुळं आम्ही पहिल्यांदा जवळजवळ तीन हजार धान्याचे किट मी, माझा मुलगा प्रसाद शेटे, माझी मुलगी पूजा शेटे, माझी पत्नी शशिकला शेटे आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये फार मोठी सुभाषनगर झोपडपट्टी आहे, ह्या चार पाच मतदारसंघामध्ये आम्ही त्या लोकांना, कारण परिस्थितीच वाईट होती, त्या लोकांना आम्ही स्वखर्चातून जवळजवळ तीन हजार लोकांना आम्ही किट वाटले. त्याचबरोबर जवळजवळ पंधरा हजार मास्क आम्ही आमच्या स्वखर्चातून या नागरिकांना वाटले. त्याचबरोबर माझी मुलगी डॉक्टर असल्यामुळं जवळजवळ वीस हजार लोकांना आर्सेनिक अल्बम थर्टीचं या मुलगीच्या माध्यमातून आम्ही औषध घरोघरी वाटप केलं. त्याचबरोबर जे काही असे अनेक लोक शहरातून आमच्याकडं, काही आमचे रिक्षेवाले असू देत, टेम्पोवाले असू देत, ट्रक ड्रायव्हर असू देत, असे आमच्याकडं सतत यायचे. ते येणाऱ्या नागरिकांना आम्ही धान्याचं किट असू दे, काही आर्थिक मदत असू दे, औषधाला आर्थिक मदत असे असू दे, अशा प्रकारचं काम आम्ही या माध्यमातून कोरोनाच्या काळात ह्या लोकांची सेवा म्हणून, हे काय म्हणजे आमच्या स्वखर्चातून केलं म्हणून काय मोठेपणा नाही, ते आमचं कामच आहे. एक सेवा म्हणून आम्ही प्रामाणिकपणे कोरोनाच्या काळामध्ये आम्ही रात्रंदिवस आमचं कुटुंब, आमचे कार्यकर्ते अजून देखील आम्ही ते सातत्यानं काम करतोय. माझं ऑफिस, माझं घराचं ऑफिस मी म्हणत नाही, माझं घर आहे, चाळीस वर्षे दिवस रात्र लोकांच्या सेवेसाठी उघडं असते.
खऱ्या अर्थानं बहुजन हिताय बहुजन सुखाय हे महापालिकेचं ब्रीदवाक्य ज्यांनी कृतीत उमटवलं ते नगरसेवक भूपाल शेटे. गेली वीस वर्ष ते स्वतः आणि पाच वर्ष त्यांच्या पत्नी अशी पंचवीस वर्ष शेटे दाम्पत्य कोल्हापूरकरांची सेवा करते. येणाऱ्या निवडणुकीतही जनता त्यांना कौल देईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि तो बहुतांश बऱ्याच अंशी खराही आहे, कारण त्यांनी जे काम करून ठेवलेलं आहे ते दीपस्तंभासारखं आहे. त्यांनी ज्या घोटाळ्यांमध्ये जे अधिकारी दोषी होते त्यांना ज्या शिक्षा दिल्या किंवा जे शहरवासियांचे कोट्यवधी रुपये वाचवले त्यामुळं खरं तर अखंड kolhapur शहर त्यांच्या ऋणात आहे म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
प्रगतीपुस्तक प्रभागाचं या मालिकेमध्ये आज आपण होतो जवाहरनगर प्रभागाचे नगरसेवक भूपाल शेटे यांच्यासोबत. गेल्या पाच वर्षात त्यांनी केलेल्या विकास कामांचा आढावा आपण त्यांच्याच तोंडून ऐकला आणि खऱ्या अर्थानं नगरसेवक कसा असावा, लोकसेवक कसा असावा हे ज्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे अशा नगरसेवक भूपाल शेटे यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी Live Marathi परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
लाईव्ह मराठीलाही माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.